नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत क्षेत्रफळ या टॉपिक मधले प्रश्न. क्षेत्रफळ टॉपिक भरपूर जणांना अवघड जातो कारण बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही. तर आपण त्यामधील आज एक छोटासा पार्ट बघणार आहोत, त्रिकोण. त्रिकोणावरील प्रश्न येतात तर कशा पद्धतीने सोडवायचे, त्याचा अर्थ काय ते आपण आज सगळं शिकणार आहोत. बेसिक कन्सेप्ट पासून पूर्णपणे आज शिकणार आहोत, कळलं? तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला सुरुवात करूया. बेसिक कन्सेप्ट बघा, तुमचा इथे सुद्धा आज एक मार्क फिक्स होऊन जाईल. क्षेत्रफळ या टॉपिक मधला प्रश्न आला त्रिकोणावरचा तर एक मार्क फिक्स कन्फर्म. शेवटपर्यंत बघायचं. चला पहिला प्रश्न बघूया. एका त्रिकोणाच्या तीन बाजू अनुक्रमे 10 सेंटीमीटर, 15 सेंटीमीटर व 20 सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती किती? सगळ्यात महत्वाचं म्हणजे परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे एक पूर्ण फेरी, म्हणजेच काय पूर्ण कड. त्रिकोण म्हटलं तर त्याच्या बाजू किती? 3, मग तिन्ही बाजूंची बेरीज. चौकोन म्हटलं त्याची परिमिती किती बाजू? 4, मग चारही बाजूंची बेरीज. आयत म्हटलं त्याच्या बाजू किती? 4, मग चारही बाजूंची बेरीज. कळलं? परिमिती म्हणजे काय? सर्व बाजूंची एकूण बेरीज म्हणजेच काय परिमिती. कळलं? मग तो त्रिकोण असो, चौकोन असो किंवा आयत असो, त्याला जेवढ्या बाजू असतील त्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. ही पूर्ण कड एक फेरी म्हणजे काय? एक परिमिती. ही पूर्ण कड चार बाजू, एक फेरी, एक परिमिती. त्रिकोण असेल तिन्ही बाजू, एक फेरी, एक परिमिती. कन्सेप्ट क्लिअर? आता इथं काय दिले? तीन बाजू 10, 15, 20, त्या तिघांची करा बेरीज, परिमिती भेटून जाईल. म्हणजे 10, 15, 20 किती आली बेरीज? 45. म्हणजे त्या त्रिकोणाची परिमिती किती असणार? 45 सेंटीमीटर. परिमिती नेहमी ज्या परिमाणात असेल त्याच परिमाणात असते, ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. सेंटीमीटर मध्ये असेल तर परिमिती सुद्धा सेंटीमीटर मध्ये, मीटर मध्ये असेल तर परिमिती सुद्धा मीटर मध्ये. परिमिती कधीही चौरस मीटर किंवा चौरस सेंटीमीटर मध्ये असूच शकत नाही. कळलं? क्षेत्रफळ फक्त असू शकतं. समजलं? दोन्ही पॉईंट क्लिअर झाले. परिमिती म्हटलं त्रिकोण असो, चौकोन असो, आयत असो, सगळ्या बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. आणि परिमिती नेहमी ज्या परिमाणात असेल ती बाजू त्याच परिमाणात त्याचा परिमिती असणार. कळले? क्लिअर?
पुढचा प्रश्न बघूया. एका त्रिकोणाची एक बाजू 10 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर व 1 सेंटीमीटर असून त्याची अर्ध परिमिती 20 सेंटीमीटर आहे, तर x ची किंमत किती? त्रिकोणाच्या तीन बाजू असतात, दोन बाजू दिल्या, तिसरी बाजू विचारली आणि त्या त्रिकोणाची अर्ध परिमिती दिली. भरपूर जण प्रश्न नीट वाचत नाही, त्यांना वाटतं परिमिती, कळलं? अर्ध परिमिती दिली म्हणजे परिमिती म्हणजे पूर्ण, अर्ध परिमिती म्हणजे अर्धी, आपल्याला ती करायची पूर्ण. मग पूर्ण करण्यासाठी काय करायला लागेल? गुणिले 2, अर्धी काय, अर्धीच्या दुप्पट पूर्ण, म्हणून काय केलं गुणिले 2, 20 दुने किती 40. आता त्या त्रिकोणाची पूर्ण परिमिती किती असणार आहे? 40 सेंटीमीटर. त्यापैकी एक बाजू आहे 10 सेंटीमीटर, दुसरी बाजू आहे 12 सेंटीमीटर, त्या दोन्ही बाजूंची बेरीज किती आली? 22. मग तिसरी बाजू किती असणार? 40 वजा 22, 40 वजा 22, 10तून 2 गेले 8 उरले, एक हातचा, 4तून 3 गेले 1 उरला, म्हणजे तिसरी बाजू किती असणार? 18 सेंटीमीटर, 18 सेंटीमीटर. समजलं का? प्रश्न नीट वाचायला शिका. अर्ध परिमिती म्हटलं तिथं अर्ध म्हणजे अर्धी, पूर्ण किती असणार? अर्धी जर 20 आहे, पूर्ण 40, मग पूर्ण परिमिती 40 आहे, एक बाजू आहे 10, दुसरी बाजू आहे 12, तिसरी बाजू किती येणार? 18, कारण तिघांची बेरीज किती असणार? 40. समजलंय? कन्सेप्ट क्लिअर? क्लिअर का? पुढचा प्रश्न बघूया. एक समभुज त्रिकोण आहे, त्या समभुज त्रिकोणाची म्हटलंय परिमिती व क्षेत्रफळ किती. समभुज म्हणजेच काय? सर्व बाजू समान. ही 8 असेल तर ही सुद्धा 8, खालची सुद्धा 8, कारण तो कसा त्रिकोण आहे? समभुज. सम म्हणजे समान, सारखे, भुज म्हणजे बाजू. आता त्याची परिमिती काढायची सोपं आहे. परिमिती म्हणजे काय? तिन्ही बाजूंची बेरीज, 8 त्रिक किती? 24. आता 24 दोन ठिकाणी असेल मग काय करायचं? परिमिती तर आपल्याला काढता आली. आता समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ माहितीच पाहिजे, लक्षातच पाहिजे. क्षेत्रफळ टॉपिक असा आहे का सूत्र तुम्हाला तिथं लक्षातच ठेवायला लागणार, रट्टाच मारायला लागणार, दुसरा ऑप्शनच नाही. आता समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ, समभुज त्रिकोणचे क्षेत्रफळ काय सूत्र आहे? वर्गमुळात 3/4 गुणिले बाजूचा वर्ग, हे आहे सूत्र. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात 3/4 गुणिले बाजू वर्ग. आता सूत्र ज्याला सांगितलं तो लगेच उत्तर काढेल, कारण इथं फक्त काय टाकायचे? बाजूची किंमत. बाजू किती दिली इथं? 8. मग काय येणार? वर्गमुळात 3/4 गुणिले 8चा वर्ग, 8चा वर्ग किती? 64. मग इथं टाकलं वर्गमुळात 3/4 गुणिले 64. आता 4 ने भाग दिला किती आले? 16. आता 16 गुणिले वर्गमुळात 3 यांचा गुणाकार होणार नाही, कारण हे वर्गमुळात आहे. म्हणजेच काय येणार? त्याचं क्षेत्रफळ काय येणार? 16 वर्गमुळात 3 चौरस काय सेंटीमीटर असेल. काहीच नसेल दिलं तर चौरस काय लिहिणार? एकक. जर काहीच एकक नाही दिलं तर काय लिहिणार?
जे पण उत्तर येईल त्याच्या पुढे चौरस एकक. कळलं? अरे समजलं का? मग आता कुठं दिसतंय तुम्हाला 16 वर्गमुळात 3, ऑप्शन नंबर 2, 64 लिहायचं नाही. काय येणार ह्याचं उत्तर? ह्याची परिमिती येणार 24 आणि क्षेत्रफळ किती येणार? 16 वर्गमुळात 3. समजलं सगळ्यांना? अरे क्लिअर का? बघून घ्या एकदा व्यवस्थित. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 12 मीटर, 13 मीटर व 5 मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती शेतातील तण काढण्यासाठी 5 रुपये प्रति चौरस मीटर याप्रमाणे किती खर्च येईल? आता जे विद्यार्थी गावाकडचे आहेत त्यांना माहिती आहे, तण काढायचं म्हणजे काय काढायचंय? तण म्हणजे काय? शेतातलं काढायचं गवत. आता शेतातलं गवत काढायचं म्हणजे फक्त कडकडनी काढणार का? पूर्ण शेतातून काढणार? म्हणजे पूर्ण शेतातून काढायचंय म्हणजे तुम्हाला काढायचंय क्षेत्रफळ. प्रति चौरस मीटरला किती रुपये? 5 रुपये खर्च आहे. मग तुम्हाला त्या त्रिकोणाकृती शेताचं काय काढायचंय? क्षेत्रफळ. मग क्षेत्रफळ काढायचं असेल तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा आहे ते बघायचं. 12, 13, 5. आता दोन प्रकारे ह्या प्रश्नाला सोडवता येईल. एक तर सगळ्यात सोपी ट्रिक, जर तो त्रिकोण त्रिकूट असेल, आता तो त्रिकोण त्रिकूट असेल तर काय करायचं बघा, त्याचा पाया आहे 5, उंची आहे 12 आणि कर्ण आहे 13, ह्याला म्हणतात त्रिकूट. कळलं? त्रिकूट आहे, सगळ्यांचे पाठच असेल तर लक्ष द्या. आता पाया दिला आपल्याला 5, उंची दिली 12, मग त्रिकोणाचं क्षेत्रफळ, मग नॉर्मल कोणताही त्रिकोण असेल त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ, त्रिकोणचे क्षेत्रफळ बरोबर काय? 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आता इथं पाया किती दिलाय? 5, उंची 12, किंमत टाकून द्या. 1/2 गुणिले 5 गुणिले 12 भाग द्या, बेसक 12, 5 सक 30, 30 चौरस मीटर हे आलं क्षेत्रफळ. किती आलं? 30 चौरस मीटर हे आलं क्षेत्रफळ. आता प्रति चौरस मीटरला खर्च किती? 5. मग 30 चौरस मीटरला किती खर्च येईल? 30 गुणिले 5, 3 5 15 आणि 0 म्हणजे किती खर्च येणार आहे? 150 रुपये. ऑप्शन नंबर 2. समजलंय? क्लिअर का? सगळ्यात पहिलं आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं काय, विचारलं काय हे समजून घ्यायचं. प्रश्नामध्ये दिले 3 बाजू आणि विचारलंय त्याचं क्षेत्रफळ, आणि क्षेत्रफळला प्रति चौरस मीटर क्षेत्रफळला किती खर्च आहे? 5 रुपये प्रति चौरस मीटर. असं किती चौरस मीटर आहे? 30. मग किती रुपये खर्च येणार? 150. समजलं सगळ्यांना? कन्सेप्ट क्लिअर झाले असेल, एक मार्क फिक्स झाला असेल. क्षेत्रफळ या टॉपिक मधला जर त्रिकोणावरचा प्रश्न आला, अशाच प्रकारचे प्रश्न येतील, फक्त ह्याच्यातले अंक चेंज होतील, नाहीतर हेच येतील जसेच्या तसे. कळलं? तर police bharti 2024 साठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त लिंक शेअर करायचे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचे आणि कसं वाटलं हे याची कमेंट सुद्धा करायची. चला भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, Jai Hind.